आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. अंकले येथील पणशील नगरमध्ये ध्वजारोहण सोहळा उत्साहात संपन्न. अंकले येथील पणशील मंडळातर्फे पणशील नगरमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. याप्रसंगी सामाजिक ऐक्य, शिक्षणवाढ आणि राष्ट्रप्रेम यांचा ठसा उमटवणारा एक सुंदर कार्यक्रम अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात वैशाली चंदनशिवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली. त्यानंतर अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे संचालक भारत सरगर यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. सरपंच विद्या चंदनशिवे, पोलीस पाटील मनोहर सुतार, शिक्षण समितीचे अध्यक्ष लक्ष्मण पुजारी, सु संभाजी चंदनशिवे, युवराज चंदनशिवे, देवानंद चंदनशिवे, शंकर चंदनशिवे, कुलदीप चंदनशिवे, अजय कांबळे, मारुती कांबळे, डॉक्टर गीतांजली उबाळे, राम चंदनशिवे, नीता लांडगे तसेच प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजाराम सरगर, सिद्धनाथ विद्या मंदिरचे मुख्याध्यापक मस्के सर व कांबळे सर यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमानंतर विकास चंदनशिवे सर यांच्यातर्फे सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीने पार पडला. उपस्थित नागरिकांनी देशप्रेम, सामाजिक सलोखा आणि शिक्षणप्रेम यांचा जागर अनुभवला. नव्या पिढीत राष्ट्रप्रेमाचे बीज पेरणारा हा उपक्रम यशस्वी ठरला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.